जोरात जोरात. बांधकाम कामगार एकजुटीचा विजय असो. नवीन काय 28 कामगार कायदे रद्द करणाऱ्या सरकारचा धिक्कार. मजदूर एकता जिंदाबाद, मजदूर एकता जिंदाबाद. हो, आज या ठिकाणी सगळं घरकाम कामगार, बांधकाम कामगार आणि इतर सर्व असंघटित कामगारांतर्फे आज 9 जुलै 2025 रोजी जे एक दिवसाचा देशव्यापी संप पुकारण्यात आलेला आहे. आणि या संपाची पार्श्वभूमी अशी आहे की घरेलू कामगार, बांधकाम कामगार, इतर असंघटित कामगार यांचा तर काही विषयच नाही आहे, परंतु त्या ठिकाणी त्यांच्यासाठी जे कल्याणकारी मंडळ स्थापन केलेलं आहे त्या कल्याणकारी मंडळाची अंमलबजावणी होत नाही आहे. दुसरीकडं केंद्र सरकारने 28 कामगार कायदे रद्द करून त्या कामगार कायद्यांचे ते कामगार कायदे रद्द केल्यामुळं सर्व कामगारांना जे किमान वेतन, त्यानंतर बोनस वगैरे या सगळ्या हक्कांना मुकावं लागणार आहे. त्यानंतर 4 लेबर कोड बिल स्थापन केलेले आहेत. त्या लेबर कोड बिलमुळं कामगारांचे सगळे अधिकार जे आहेत ते हिसकावले जातील आणि अशा प्रकारे मोदी सरकार जे आहे ते कामगारांवर दडपशाही आणत आहे. म्हणून आमची मागणी आहे की बांधकाम कामगार, घरकाम कामगार या सर्व कामगारांना हे जे 28 कामगार कायदे ते लागू करावे, घरकाम कामगार कायदा लागू करावा, बांधकाम कामगार कायदा लागू करावा आणि महाराष्ट्र शासनाने जो कायदा केलेला आहे जे विशेष जन सुरक्षा विधेयक, ते विशेष जन सुरक्षा विधेयक हे ताबडतोब त्वरित रद्द करावं अशी मागणी या ठिकाणी आम्ही सगळे लोक करत आहोत.
नाव सांगा आपलं.
माझे नाव विजय पवार. आम्ही घरकाम कामगार व बांधकाम कामगार संघटनेतर्फे बोलतो.